Hey guys, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर इथे मक्याचे क कणसं आणलेले होते आणि त्यांना मला वाफवून बॉईल करून सर्वांना खायला द्यायचे होते, कारण ते तसेवाले खूप आवडतात घरामध्ये आणि भाजून तर एक नंबर आवडतात, पण ते भाजून घरी शक्य होत नाही, त्यासाठी चूल असावा लागतो. म्हणून मी असेच मिठाच्या पाण्यात त्यांना वाफवून घेते. आणि इथे आलं होतं माझं पार्सल. क आम्ही नवीन ॲक्वागार्ड मागवलं होतं, कारण जुनंवालं जे होतं तर ते बाय मिस्टेक आमच्याकडून मागवलं गेलं ते असंच डिझाईन वगैरे मला काहीही त्याचं आवडत नव्हतं. पण एक वर्ष आम्ही जसं तसं वापरलं आणि त्याचा मेन प्रॉब्लेम असा होता, टाकीच्या पाण्यावर ते भरायचंच नाही. मग त्याच्यामुळे आम्हाला जेव्हा पाणी यायचं तेव्हाच ते ॲक्वा भरता यायचं. म्हणून म्हटलं याला आता चेंजेस करावं लागेल आणि मग आम्ही त्यासाठी नवीन ॲक्वागार्ड मागवलं. नंतर इथे होती अंगारकी चतुर्थी, म्हणून मग गणपतीचा अभिषेक करत होती. देवपूजेला मी बसलेली आणि पटापट माझी देवपूजा ही आवरत होती, कारण पिल्ल्यालाही स्कूलमध्ये जायचं होतं. तर मग मला पटापट हे आवरावं लागत होतं आणि देवपूजेला बसलं की देवपूजा खूप मोठी असते, म्हणून पटापट करावं लागतं. इथे ग- बाप्पासाठी मी दुर्वा आणल्या होत्या. जास्वंदाचं फूल मला नाही भेटलं, मी पूर्ण मार्केट फिरली पण मला नाही भेटलं. तर इथे बघा बाबूच्या टिफिनसाठी मी पराठा बनवत होती. बटाटा आणि पनीर मिक्स करून मी इथे पराठा बनवलेला आहे. खूप नरम बनतो, नक्की ट्राय करा. मी शॉर्ट्समध्ये याची रेसिपी अपलोड केली आहे. त्यानंतर आम्हाला मी थोडेसे तिखट शेंगदाणे बनवले होते.
Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आम्ही निघालो टिटवाडा जाण्यासाठी. रस्त्यात माहीत नाही शूट करू शकते की नाही, कारण पावसाचं थोडंसं वातावरण झालेलं आहे. बारीक पाऊसही लागला होता. आम्हाला पेट्रोल टाकायला थांबलो होतो. आता आम्ही निघतोय, तर चला तुम्हालाही दाखवते.
तर घरातली सर्व कामं आवरून आम्ही इथे निघालो होतो, म्हणजे बाप्पाच्या दर्शनाला टिटवाड्याला जाण्यासाठी. टिटवाड्याला मोठं सिद्धिविनायक मंदिर आहे, तिथे आम्ही बऱ्याचदा जाऊन आलेलो आहे. तर आजही जात होतो आणि I know की आज तिथे खूप गर्दी असेल, आम्हाला रांगेत उभं राहावं लागेल आणि आम्ही असेही दीड तास रांगेमध्ये होतो. पण कसं असतं, आज बाप्पाचा स्पेशल दिवस होता आणि त्याला नाही भेटलं तर कसं चालेल? आपल्या दुःखामध्ये प्रत्येक वेळेस तो आपल्यासोबत असतो आणि मग आपण त्याला भेटायचं नाही असं नसतं. गर्दीला घाबरून आपण तिथे नाही जायचं तर मग ते काही खरं नाही. म्हणून मग आम्ही निघालो. कितीही गर्दीत उभं राहावं लागलं तरी चालेल, पण बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि आम्ही कमीत कमी दीड तास तिथे रांगेमध्ये होतो, पण बाप्पाचं दर्शन खूप छान झालं आणि आम्हाला खूप मस्त वाटलं. पण पुढे येऊन आम्हाला लेट होणार होतं, कारण आम्ही ऑलरेडी तिथे लेट पोचलो होतो आणि गर्दी खूप जास्त होती, त्यामुळे आम्हाला तिथेच कळलेलं. पावणे सातपर्यंत आम्ही तिथेच होतो रांगेमध्ये, दर्शन आमचं झालेलं नव्हतं, त्यामुळे येताना आम्हाला अंधार पडला आणि इथे बराचसा अंधार होऊन गेलेला होता, पण माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये असं थोडंसं उजड दिसत होतं.
तर गाईज, घरी आली आहे आणि देवपूजा वगैरे सर्व झालं आहे माझं. मस्त दर्शन झालं आमचं, खूप छान वाटलं बाप्पाचं दर्शन करून. आणि घरी आल्यानंतर बाप्पासाठी मी नैवेद्य पण बनवला आहे. काय बनवलं आहे तर मोदक. इथे बाप्पाचे मोदकही रेडी झाले आहेत आणि आता मी पटकन नैवेद्य दाखवते कारण खूप उशीर होतोय.
घरी येऊन मी बाप्पासाठी मस्त गोडवाले मोदक बनवले होते. आज बाप्पाही खूप खुश असेल कारण मी त्याला तिथे भेटायलाही गेली आणि घरी त्याच्यासाठी मोदकही रेडी केले. हा होता नेक्स्ट डे आणि घरी आलं होतं ॲक्वागार्ड इन्स्टॉलेशनवाले. ते त्या दिवशीच येणार होते चतुर्थीच्या दिवशी, पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला बाहेर जायचं आहे म्हणून तुम्ही नेक्स्ट डे या, म्हणून ते नेक्स्ट डे आलेत आणि आम्ही त्यांना आज अर्जंटमध्ये बोलवलं कारण आम्हाला गावीही जायचं आहे.
Hey guys, good morning. It's next day morning आणि आत्ताच पसारा बघा घरात, कारण ॲक्वाचं काम पूर्ण झालं. इकडं नवीन ॲक्वा बसवला आहे. हा जो होता तर याच्या नळामुळे हा मला आवडत नव्हता खरं तर, जसं पण तो आला ना तेव्हाच, पण इन्स्टॉलेशन झाल्यावर मला ही गोष्ट कळली आणि मग आम्ही म्हटलं चला एक वर्ष तरी याला वापरून घेऊया आणि मग नंतर चेंज करूया. तर आता नवीनवाला आज इन्स्टॉलेशन झालं आहे त्याचं आणि हा जो आहे तो बघूया देऊन टाकू कोणाला तरी. तर येस, आता हे काम डन झालं आहे, तर सर्व पसारा झालेला आहे, तर तो मला क्लीन करायचा आहे. त्यानंतर बॅग पॅकिंग करायची, कारण मी चालले पुन्हा एकदा जळगावला. मामाच्या मुलीचं लग्न आहे माझ्या, तर त्याच्यामुळे आम्ही तीन चार दिवसासाठी जातो आहे फक्त. आणि मग तिथून आल्यावर जी बाकीची कामं माझी पेंडिंग आहेत ती डन होतील. ब्लॉग तर तुम्हाला येईलच, जसं होईल तसं तुम्हाला शेअर करेल. बाकी आता हे आवरते सर्व. पूर्ण क्लीन केलेलं होतं मी, पण इन्स्टॉलेशनमुळे थोडंसं झालं इकडं तिकडं, तर आता करते. आणि ॲक्वा एकदम ओके आमचा जो नवीन आहे, जुना आहे तो, पण फक्त मला तो आवडत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही चेंज केला. तर हा एकदम मस्त आहे आणि माझ्या चॉईसचा आहे. पहिला जो होता तो हब्बीच्या चॉईसचा होता. तर हे बघा, फक्त ह्या नळामुळे माझा थोडासा प्रॉब्लेम होता की तो मला आवडत नव्हता, मला असावाला नळ हवा होता. तर येस, it's done. तर गाईज, कृष्णाला घेऊन आम्ही आत्ता आलो आहे घरी आणि आत्ता मी करते बॅग पॅकिंग. तुम्हाला तेव्हाच बोलले की बॅग पॅकिंग करायची, पण ती काही झाली नाही. आत्ता आली घरी, मस्त साधी आणि सिम्पल खिचडी लावली आहे आणि आता जेवणही करू. त्यानंतर पूर्ण बेड माझा मेसी झाला आहे, कारण मी कपडे पूर्ण सेट करायला काढले होते की कुठले घालायचे आहेत लग्नाला, काय करायचं आहे, तर पूर्ण बेड अस्ताव्यस्त पडला आहे. म्हणून आता फक्त बॅगेत ठेवायचे, सर्व सॉर्ट आउट झालेले आहेत. आणि येस, पटापट आवरते.
तर गाईज अशाच पद्धतीची माझी धावपळ चालतच राहील. तर भेटते लवकर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढचा जो व्लॉग राहील तो डायरेक्टली ट्रॅव्हलिंगचा राहील. Bye bye, take care.